सोलापूरच्या बलदवा हॉस्पिटलमध्ये एका रुग्णाला बोलत बोलत मेंदूवर जागृत ऑपरेशन यशस्वी झालंय. क्वचितच असं ऑपरेशन होतं असं डॉक्टरांचं मत आहे. आपण ओपन हार्ट ऑपरेशन झाल्याचं ऐकलं असेल, पण मेंदूवर अशी शस्त्रक्रिया करताना प्रचंड रिस्क घ्यावं लागते. ते डॉक्टर सचिन बलदवा यांनी स्वीकारून तो यशस्वी केलाय. नऊ वर्षात ते दुसऱ्यांदा असं ऑपरेशन केलंय. उस्मानाबाद येथील पंचवीस वर्षीय युवकाच्या मेंदूतील गाठ काढण्यासाठी डॉक्टर सचिन बलदवा यांनी रुग्णाशी तब्बल सहा तास सतत संपर्कात राहून जागृत ओपन शस्त्रक्रिया यशस्वी केली. उस्मानाबाद येथील पंचवीस वर्षीय युवकाला सातत्याने एका भागात डोकेदुखीचा त्रास होत होता. या युवकाला डॉक्टर सचिन बलदवा यांनी प्राथमिक उपचार केल्यानंतर तो सामान्य व्हायला हवा, पण सातत्यानं या युवकाला डोकेदुखीचा त्रास कायम असल्यानं डॉक्टरांनी मेंदूचा स्कॅन केला असता उजव्या बेसला गँगलिया ट्यूमरचं निदान झालं. या ट्यूमरची शस्त्रक्रिया करण्याचं गरजेचं होतं आणि शस्त्रक्रिया केल्यानंतर रुग्णाला हेमिप्लेजिया विकसित होण्याचा मूळ धोका होता. म्हणजे शस्त्रक्रियेनंतर ज्या भागात दुखणं होतं त्या भागातील हातापायावर परिणाम होऊन रुग्णाला पॅरालिसिस होण्याचा धोका अधिक होता. त्यामुळे शस्त्रक्रिया ही रिस्कच होती. रुग्णाला शस्त्रक्रिया करावायचा आहे याची कल्पना देण्यात आल्यानं रुग्ण तयार होता. मेंदूवर ऑपरेशन करताना त्याला जागृत ठेवून ऑपरेशन करण्याचा मानस आहे हे डॉक्टरांनी सांगितल्यानंतर रुग्णाला चार दिवस सातत्यानं प्रशिक्षण देण्यात आलं. प्रगती एम आरचा वापर करून सूक्ष्म शस्त्रक्रिया नियोजन, अवचेतन मना शस्त्रक्रियेच्या चरणाची तालीम, सर्व शंका दूर करणं आणि सकारात्मक विचार करणं यावर भर देत रुग्णाला सातत्यानं मन तयार केल्यानंतर तीस जानेवारी रोजी वसंत विहार येथील एस एस बलदवा यांच्या हॉस्पिटलमध्ये रुग्णावर बोलता बोलता सातत्यानं संपर्क ठेवत जागृतपणे शस्त्रक्रिया यशस्वी केली. शस्त्रक्रियेनंतर डॉक्टर सचिन बलदवा यांनी JanadarpanNews चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली.
साडेसहा तास ही शस्त्रक्रिया चालली आहे आणि शस्त्रक्रिया करताना पेशंट पूर्ण शुद्धीवर होता. ते त्याच्याशी आम्ही संवाद साधत होतो, त्याच्याशी आम्ही बोलत होतो. त्याला हातपाय डावा, खासकर डावा हात आणि पाय वर उचल, ठेव खाली, हे स स- सारखं सांगण्यात आलं होतं. आणि हे करत असताना वरून आम्ही मेंदू उघडं ठेवून मेंदूमधली आतली रक्त हे मे मेंदूमधली गाठ काढली आणि ती गाठ काढल्यानंतर पेशंट व्यवस्थित आहे आज. त्याला काही पॅरालिसिसचं किंवा काही इजा झालेली नाही. ह्या शस्त्रक्रिया करताना अडचण म्हणजे एकच आहे, पेशंटचं जर डोकं हललं आणि आम्ही वर ऑपरेशन करत असताना जर डोकं हललं तर मग त्याला इजा होण्याची शक्यता जास्त आहे. तर आम्ही त्याच्याशी सारखं संवाद साधत होतो की तुला काय त्रास आहे का, काय तू काय काम करतो, सारखं त्याच्याशी बोलत होतो आम्ही. माझे भूलतज्ञ डॉक्टर डॉक्टर गणेश चौधरी हे त्याच्याशी सारखं संवाद साधत होते. त्याची जरा मध्ये म्हटला तो मान दुखत होती तर त्याची मान पण चोल चोळली आम्ही.
हं.
हे सारखं चालूच होतं. म्हणजे त्याला अजिबात असं कधी जाणून घेत म्हणजे त्याला जाणीव झाली नाही की मला सहा तास कसे गेले, त्याला कळालं पण नाही. ऑपरेशननंतर त्याला विचारलं तो म्हटला मला कळालंच नाही डॉक्टर की सहा तास कसे गेलेत म्हणून. त्याला ते समजावून सांगितलं की तुला अजिबात डोकं हलवायचं नाही आणि जर तो अधूनमधून जर डोकं हलवायचा प्रयत्न केला तर त्याला सांगितलं की जास्त डोकं हलवू नको, कारण महत्त्वाच्या ठिकाणी आपलं शस्त्रक्रिया चालू आहे आणि जर त्याला वाटलं डोकं हलवायचं तर आम्हाला पहिलं दोन मिनटं अगोदर सांग, थोडंसं डोकं हललं की आम्ही ऑपरेशन थांबवायचं, परत तो स्थिर झाला की मग परत ऑपरेशन चालू केलं.
हं. मेंदू.
थोडा कॉन्फिडन्स होता की आपण हे सक्सेस करून दाखवूया. फार क्वचित होतात अशी शस्त्रक्रिया, फार म्हणजे हे काय दररोज होण्यासारखी शस्त्रक्रिया नाही आहे, फार क्वचित होतात.
हं.
दोन हजार पंधराला मी ही पहिली शस्त्रक्रिया केली होती. डॉक्टर गणेश चौधरी आमचे भूलतज्ञ डॉक्टर यांच्याबरोबर मार्कंडे हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया आम्ही केली होती दोन हजार पंधरामध्ये.
हं.
तर आज म्हणजे किमान नऊ वर्षानंतर ही दुसऱ्यांदा अशी संधी साधली. जरी मनावर असं दडपण नाही म्हणतायत, पण शेवटी अशा वेगळ्या प्रकारची शस्त्रक्रिया करताना मानसिकता, डॉक्टरांची मानसिकता पण तयार व्हायला पाहिजे की आपल्याला ही शस्त्रक्रिया अशी करायची आहे. आणि त्याचे म्हणजे एका दिवसाआड अशी शस्त्रक्रिया होत नाही, त्याला मागं बरंच वर्क करावं लागतं आहे, त्याच्यावर आपल्याला बराच अभ्यास करावा लागतंय.
ग
जेव्हा आपण शस्त्रक्रिया करायचं ठरवतो तेव्हा आपलं पूर्ण लक्ष त्या शस्त्रक्रियेवरच असतंय, बाकीचे असे निगेटिव्ह थॉट्स, असे विचार येत नाही.
या उपचाराप्रसंगी भूलतज्ञ डॉक्टर गणेश चौधरी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. याबाबत चौधरी यांनी सांगितलं की कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी रुग्णाला गरजेप्रमाणे भूल दिली जाते, पण या ठिकाणी डॉक्टर सचिन बलदवा यांनी रुग्णाशी बोलत बोलत जागृत ऑपरेशन करण्याचा मनोदय व्यक्त केला, त्याला समर्पक साथ दिली आणि यशस्वी झालं. यदा कदाचित रुग्ण मधूनच प्रतिसाद न देण्याचा निर्णय घेतला तर प्लॅन बी तयार होता, असं भूलतज्ञ डॉक्टर गणेश चौधरी यांनी सांगितलं.
डॉक्टर गणेश चौधरी, भूलतज्ञ. हे जेव्हा अवेक क्रॅनिओटॉमी म्हणजे पूर्ण शुद्धीवर पेशंटला ठेवून आपल्याला ऑपरेशन करायचं आहे, तेही मेंदूचं, अशा वेळी सर्वात आधी पेशंटला आपण समजवतो की बाबा तुला काय करायचं आहे ऑपरेशनमध्ये. आणि मी त्याला ऑपरेशनच्या पूर्वी भेटून त्याला समजावून सांगितलं की तुला दुखणार बिलकुल नाही आहे, पण तुझं ऑपरेशन चालू असणार आहे. तर रुटीनली आपण कसं पेशंटला बेशुद्ध करायची औषधं देतो आणि न दुखण्याची औषधं देतो.
हं.
तर इथं मी त्याला सांगितलं की फक्त तुला न दुखण्याची औषधं देणार आहे, बेशुद्ध करायची औषधं तुला नाही देणार. तर पूर्ण ऑपरेशनमध्ये पेशंटला दुखलं काहीच नाही, फक्त तो जागा होता.
हं.
आणि जसे आम्ही त्याला सांगत होतो की तू हात उचल, पाय उचल, त्याप्रमाणे तो पूर्ण कमांड्स फॉलो करत होता.
हं.
आणि त्याला घाबरू नये यासाठी आम्ही वारंवार त्याच्याशी मी आणि डॉक्टर सचिन कंटिन्युअसली संवाद साधत होतो. त्याला कम्फर्टेबल ठेवणं हेच आमचं मेन उद्देश होता.
हं.
आणि ह्याच्यामध्ये आम्हाला एक बॅकअप प्लॅन रेडी ठेवावा लागतो, प्लॅन बी, की समजा पेशंट कॉपरेट करू शकला नाही तर आम्हाला प्लॅन बी म्हणजे त्याला थोडंसं झोपवणं आणि अगदीच तो त्यालाही टॉयलेट नाही केला तर नेहमी जशी भूल देतो तो बॅकअप प्लॅन आम्हाला तयार ठेवावा लागतो आणि तो जीव वाचवण्यासाठी तो महत्त्वाचा असतो.
हं. खरंच. हं. हं. तर हं.
पण इथं पेशंटनी खूप छान कोऑपरेट केलं.
हं.
सहा तास तो एकाच पोझिशनमध्ये राहिला आणि आम्ही व्यवस्थितरित्या हे करू शकलो.
गेली सहा वर्ष मी सरांसोबत काम करतो आहे. मग त्यांना हॉस्पिटल चालू झाल्यापासून मग त्यांना पहिली सर्जरी आहे हॉस्पिटलमध्ये.
हां.
मग त्यांना पेशंट सर्जरी चालू असताना पेशंट बोलत होता.
हं.
प्रत्येक दहा मिनिटाला सर आणि अनास्थेशिया सरांनी आहे ना त्या पेशंटला हात वर कर, मग त्यांना तो पेशंट मग त्यांना बोलत होता, त्याचं नाव सांगत होता, पूर्ण हात वरी करत होता. मला तेव्हा मला असं असं वाटलं की बाबा पहिली सर्जरी आहे, पेशंट वरी सर्जरी चालू आहे आणि खाली पेशंट बोलतोय. हे बघून आम्हाला असं आश्चर्य वाटत होतं की कधी आम्ही नाही बघितलं.
हं.
आम्हाला कसं सर सहा वर्ष सवय आहे, आम्हाला सवय आहे. मग सरांना सहा वर्ष झाला आम्ही अशीच करतोय, त्याच्यामुळं भीती काय सर असल्यामुळं आम्हाला भीती वाटण्याचं काय कारण नव्हतं.
हं. हां. वाटलं. हां, हां.
त्याच्यामुळं स सरांमुळे आम्हाला डेअरिंग होती की आम्ही करू शकतो सरांसोबत.
हं, हं, हं.
या वैद्यकीय उपचाराप्रसंगी डॉक्टर एस एस बलदवा हॉस्पिटलमधील सहकाऱ्यांनी तितकीच मेहनत घेतली. या शस्त्रक्रिया प्रसंगी डॉक्टरांनी केलेल्या सूचना आम्ही अंमलात आणल्या असं सहकाऱ्यांनी सांगितलं. या त्याच्या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल वडील डॉक्टर संपत बलदवा व पत्नी डॉक्टर प्रतिभा सचिन बलदवा यांनी त्यांचं अभिनंदन केलं. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.